वेळ नका घालू, दुसरी दुसरी जोड.
नाही. 1,01,000.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 11 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागे मित्रांनो अन्वर शेठ यांचा लाईव्ह सौदा चालू आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांचा लाईव्ह सौदा तुम्हाला दाखवणार आहे. त्यांनी आज एकच नंबर क्वालिटीचा जोड आणलेला आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचा माल आणलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता अन्वर शेठचा लाईव्ह सौदा चालू आहे.
आता बरं
असं आहे का?
म्हणा.
बर, बोला का दादा, बोला बरं पटापट.
दादाला सांगितलं का?
1,21,000.
नाही नाही, 75 75 75 मागा दाखव.
बरं, काय म्हणणं आहे बोला बरं. तुम्हाला बैलच द्यायचे पवनीच्या टायमाला, गिरायकाला वापस नाही.
वापस जावा नाही म्हणून 75 मागा. बोला.
आहे का? मी काय म्हणतो, एकाले माल गणशे पण क्वालिटीला माल भेटत नाही. हा, दिला सोडून दिला आता रे.
काय मागा नाही पुढे नाही मोठा.
काय म्हणतोस?
म्हणून 75 बोलणार तर विषय.
बरं एकदा
नाही हो, 75 मागा सांगा तुम्ही.
या आता या.
तो बी कोणा बैल चार.
तो बी तुम्हाला चांगलाच आहे.
नाही, कमी मागा नाही आई सांगा होतं काय नाही तर मग काय दळत बसा, पण 51 दिवस 55 दिवस 60
2 मिनिटं ऐकून घ्या. बवणीचा टाइम आहे. गिराईक हा देवता आहे. गिराईक माझ्या धावणीवर आल्यावर वापस नाही आणि नैला औषध नाही. तुमची इच्छा असेल फटाफट बोला, दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे. मन मोकळं घ्या, फक्त जीव घालून घेऊ नका.
जीव घाला नाही.
हा बरं, एकदा 75,000 सांगितलेले त्यांनी.
75 म्हणताय.
हा हो, आता व्यवहार काय होतं त्यांचं.
75 म्हणताय का? हो बरोबर.
आता ते काय म्हणतात 75च्या पुढे नाही मागू द्या, काही हरकत नाही, देणार बैल त्यांना, पण बोवणीचा टाइम आहे.
हो.
घ्या पुढे घ्या, चला पुढे घेऊन मागे घ्या, चला जाऊ द्या पुढे.
तर मित्रांनो क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोड आणलेली आहे अन्वर शेठने.
होय,
75,000ला मागताय शेतकरी.
त्यांचा बैल देऊन 75,000 चालू आहे.
बैल हा बदल्यावर चालू आहे का आपला?
हा, बदल्यावर व्यवहार चालू आहे.
बरोबर. तर मित्रांनो एक बैल आहे, तो बैल देऊन 75,000 रुपये मागताय त्यांनी.
होय हा, मग बघ चल, हाथ में पकड़ पहलवान. हा, वो देखेंगे बाद में. ये हाथ में पकड़ तू बाद में. 2च मिनिटं, एक व्यवहार झाल्याशिवाय 2 मिनिटं त्यांचा व्यवहार चालू आहे. दादा दुसरी नोट नाही घेत मी. हा 2 मिनिटं थांबा, ते दुसरी नोट घेत नाही मी. व्यवहार चालू आहे तर नोट घेत नाही पाहुणीच्या टायमाला.
बोला बरं तुम्ही, बोला गडगडी आला इधर.
हा तो
आबा इकडे बोलल्या पहिले.
बरं एकदा
सांग टाका, सांग टाका, शेवट फायनल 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 म्हणजे फायनल.
असं? बरं 1-8
नाही सांगा सेट फायनल सांग.
असं नावावर आल्यावर वापस नाही. नेमन बोला फिरिसन.
नाही, नावरच येईल आम्ही.
नाही फिरिसन बोला. 2 मिनिटं ऐकी घ्या. तुम्हाला 7-12 काही मग नावना करा नाही.
नाही करा, नाही सेट.
हा मग तेच वर राहणू मी.
काही 7-12 नाही.
क्वालिटी आहे फक्त.
7-12 घाल देते होत्या मालला मोल देते ना, 7-12 घाल देते ना.
आम्हाला 7-12 जास्त मागायचे.
बरं थांबले आता काय घालता करा यावर थांबून गेले आता.
नाही नाही.
होऊन जाणे यावर.
बरं 1-5.
नाही मिठाई शेत मिठाईचं म्हणतो असे की आपले एवढा मार्केट भेटणार तर घेवायचे.
देवांश का तुम्ही? हो, राव राव
मग देवानात, मग देवानात म्हणून तर आपण व्यवहार थोडी
नाही, मी रुपया देणार
दाव हो, काही हरकत नाही.
मोडतात.
तुम्हाला पटना झाली दाव तुम्हाला बी हात.
रुपया रुपया देणार नाही, मी रुपया देणार नाही, रुपया देणार नाही.
हा
सांगा ना.
मग हा तेवढा होत नाही, वासर चांगला शेत.
साईन टाका सर. मी साईन टाक, रुपया देणार नाही.
10 वर्षात नडाय.
हा ना भाऊ, मी बी शेतकरी.
एक 10 शिक्काश आहे ना.
सांगा ना, होणार नाही, त्यांना नाही होणार, एक रुपया बी नाही होणार सर.
तेवढा लेतून जाऊ अशी वस्तू भेटे का बाजार मग?
एक रुपया नाही होणार सर.
तुम्ही मत शेका नाही लेवानो का फशी गयात?
हो, मी सांगितलं का मी नाही फसणार नाही, फसणार नाही.
अरे नाही एक सांगितलं का फशी गयात?
मी कवा ना बैलच पहिरे नो बरं का, बैल मागे फिराय तो.
सकाळी ना देखील राहत त्या.
हां, बैल फिराय नो असे नाही शे.
त्या तुम्हाला मेन माणूस बोला, कोण शेत त्या बोला तेचले पटापट. या आता या दादा, का फशी गयात बोलीसन
हा कोण
हा?
पहिरा तर फशी गयात का काय?
नाही नाही नाही, मी फसेल नाही ना शेठ.
फसाना काय नाही ते
शेठ बांधायचे ना तुम्हाला आम्ही
नाही नाही, 2 मिनिटं ऐकी
फसाना
केवढा बांधायचे
घ्या.
फसाना काय ते
व्यवहार मग असंच आहे, तुम्ही मना नावावर येलेत तर गिरेक वापस नाही, हाही मना शब्द आहे. पैसासनी किंमत नाही, फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
एक ठेपावर शना होते आता तो बी बैल कमी नाही शना आज लाखना पुढे जाईल राहणार त्या.
मग मग तो बी 50,000 50,000 नाही जोडी मधला
हो, तो नाही तुम्ही 30
हा तुम्हाला नामपूर
बैल तो.
तुम्ही हलका 35.
बाजार 1.5 लाख जोडी शाही. नामपूर बाजार एवढा 10 वर्षांनी झाला.
तुम्ही अजून 14 रुपयाला मागे राहणार ते जाऊ द्या बस.
तो बी 35 40 असे ना तो तुम्ही बी हलका बी जरा तरी.
तुम्ही 50,000 तो काही विषय नाही.
तुम्हाला तो 30 नाही धरा, 2 मिनिटं ऐकल्या, 30 तरी धरा, 30 आणि 75 कितला होईल राहणार? 1-5 होईल राहणार.
नाही
मग 1-10 1-15 जोडी अशी मागताच कुल्ली. तुम्ही फक्त ठेपावर बोला, दी टाकसो असं म्हणा म्हणणं आहे, नाही तर नाही सांगत असं तुम्ही नोट पेडा म्हणे खाणार नाही.
नाही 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 जाणार नाही ना, मला माहिती आहे.
हा नोट काही पेडा म्हणे खाणार नाही.
नोट नाही जाणार
हा तुम्ही फक्त एक शब्द असं इकडे उभा, एक शब्द नेमका बोला.
जाऊ तुम्ही हात लावा हो, जाऊ द्या.
असेच राहील.
नाही नाही.
येत नसत्या. अरे राहू द्या हो, काय एवढं ऐका राहणार.
घे सला घेतेस ना, घे पुढे घे वाजरा, घे पुढे जाऊ दे, असं जाऊ दे पुढे.
आपण जरा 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 बसा.
अरे मी काय म्हणतो, रस्ता आहे शब्द कसा
मोडून गेलं रे हे.
आपण बी टाकलं
काय धरणा, काय झालं, ये पुढे माग पाहिलं.
तर मित्रांनो बघू शकता अन्वर शेठच्या दावणीला आज एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेले आहे.
हा.
तर दावणीवर गर्दी बघू शकता मित्रांनो, फक्त आणि एक दोन जण याच्यापैकी जोड्या घेणारे आणि बाकी फक्त सौदे पाहणारे. बघू शकता मित्रांनो गर्दी वगैरे.
ही जोडी पाहिली त्यांनी आता.
बरं.
पाहू आता काय दादा या बरं पुढे मन मोकळं जाऊ दे ते बाकीचं.
ये बाबा इकडं.
1.25 लाख सांगितले वरून. बोला चला काय म्हणता बोला. अरे दादा ते बाकीचं जाऊ द्या, तुम्हाला सांगेल 1.5 शब्द गेलेला आहे माझा.
हाफ काय टाकलं हाफ किती मला तसं काही नाही.
बरं काय बोललोय तुमचं ते ऐकले मी.
आज माप आज माप बी छोटं थोडंसं व्यस्त नाही क्वालिटी आते
75-80 जाऊ द्या, काय बोलता ते बोला. नाही क्वालिटी आहे ना, तुम्ही त्याला माझा किडा आहेत ना दादा, ते बाकी जाऊ द्या. नामपूर सेट आमले सर्व माहिती आहे तो सेट कसा आहे तर. हा
माप बी लहान असेल.
हा बोल ना मग, बोल ना बोल ना, जेवायचे आपले बोल.
काय तो दिसून 61,000 तो दिन नाही आता
तुम्ही ना उलट बोली यार होत नाही.
जोडी बदल ना.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
माप ना, माप ना अशा ना थोडं
ही जोडी पास केली त्यांनी,
बरं,
मग माप
त्यांचे बैल देऊन 61,000 रुपये सांगितलेले. सांगू द्या, कमी मागणारच घेतो.
61. बरोबर आहे.
बरं 1.5. बरं काय म्हणता, मी व्यवहार असा करतो.
शेठ देवानीच किंमत बोलावं डायरेक्ट.
हा बोला बरं तुम्ही दादा.
डायरेक्ट ध्यान बोलता का? बस बस
बस देवानी किंमत बोला तुम्ही, एवढा मामाला देवांचे
असं आहे का? 1,01,000.
अरे अ बैला या पहिल्या हिच्यात पाय.
अरे असे समजिले अशी जोडील 10,000 ना बंडल पडी गए.
नाही पडणार नाही.
हा तवे व्यवहार हुई. हा
पडण्याचा कसं होई, दुष्काळ पडेल बाबा.
दुष्काळ 10,000 नाही शिरकी.
काही घ्या नाना काही
लय खर्च करतस आपण.
चार चार दाखच
हे का ना. चला मंडळी,
तर मित्रांनो आता ही जी जोडी, ही दुसरी जोडी आहे. अगोदर त्या जोडीवर त्यांचा सौदा झालेला नाही मित्रांनो. आता ही दुसरी जोडी पास केलेली, या जोडीवरती सौदा चालू आहे आता.
बोला फटाफट, काय बोलले मोकळे बोला. या आता या.
आता याच ना तर दाट आहे, मेशा दाट आहे आणि आटले धावांसारखा व्यवहार कुठेच होत नाही.
आम्ही कायम पाचच म्हणून आधी म्हणणार भाऊ, बस आम्ही तिकडे सगळं अशा काही हाय गेली तरी आधी.
तोच विषय ना मग.
बरं मी काय म्हणू, मनी फक्त नाट तुटणी ते म्हणतात नाही का, आपले येले जातस लंगर तुटना का साठी मला काम असं रास बरोबर. एक जोड्याने 5 जोड्या एका जातील. चंदनपुरीला कसा लंगर तुटस तसं काम शे म्हण.
1,01,000.
65,000.
दादा त्यांचे बैल देऊन त्यांनी 65,000 केलेले.
65,000.
2 मिनिटं शांतता ठेव तू. 65,000 सांगितलेले मी त्यांना फायनल 1,01,000. बरं 95,000, बरं 91,000,
थाप मारतो.
हा
मारा 71 सर.
81.
71 मारा. ठोका ठोका आणि आता काय काहीच बोला नाही, मारा ठोका.
एक शब्द बोला. नाही. 1,01,000. 1,01,000.
दिले का शेठ?
हा दिले दिले.
कसा आला व्यवहार?
हे बाजूला धरा जरा.
सर का इकडे
त्यांचे बैल घेऊन 71,000 रुपये घेतले.
बैला घेऊन
हा शुभ आकडा. हा 71,000 घेतले. नाव सांगा दादा तुमचं. बैल आहे ना सरळ धरा यार.
तर मित्रांनो बैल एक बैल बदल्यावरती 71,000 वरून घेतलेली शेटने.
बैल असे धरा. बैलांचा तो फोटो निघतो ना.
तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
शेट तुम्ही बी या इकडं पुढं.
जिल्हा.
नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही.
परत नाही.
बरोबर आहे.
आणि आपण आहे ना माल असा आणलेला आहे, एक से बडकर एक, एक नंबर क्वालिटी.
एकशे बळकर एक.
नैल्यावर द्यायला गिराईक तिथून बी लांबून आलं पाहिजे आपल्या नावावर.
बरोबर.
तुमच्या नाव आम्ही लांबून येतो, आमची नोट तुम्ही आधी घेतली होती, त्यांचा व्यवहार का केला आम्हाला हे म्हणायचं, म्हणून आम्ही बी थांबलो होतो.
हा अरे तुम्ही बैल घ्या ना, बैल घ्या ना, टेन्शन कशाला घेता तुम्हाला?
नाही ना, असं नाही ना, बैल घ्या म्हणजे जो माणूस आवडला त्याच्याकडे जाईल ना.
इकडे या.
असं कसं चावलं ते तुम्ही? आम्हाला कळतं, आम्ही व्यवहार.